आया बहिणी एक करून टाकीन मी माझ्या सासूरवाडीवर जर कोणी नजर जरी टाकली तर. माया नरूच्या वाट्याला जायचं नाही, समजलं ना? नाही तर तुमचा हराका बराका करून टाकीन. इडलीवरून येईन पार तुमचा डोसा सुजवून टाकल मी. मग परत म्हणता तुम्ही Meloni वाहिनी माफ करा, आम्ही तसं अहं, तुमच्या बोच्यात काटेरी चमचा टाकेन मी, समजलं ना? नाही तर काय, मा नरू जरी मला बायको मानत नसल, मायावर प्रेम जरी करत नसल, पण त्याला मी मनातून नवरा मानलेलं आहे. आणि भारत माझी सासूरवाडी आहे आणि माया सासूरवाडीवर नजर नाही टाकायची. आधी सांगते शरीफ, या तुला मेन तू गप आपली कोपऱ्यात आहे घालायची, समजलं ना? नाही तर नरूच्या आधी माझ्याशी गाठ असेल एवढं लक्षात ठेव बघ. आणि माझा नरू दिसतो साधा भोळा, पण हाय तो मात्र तोफेचा गोळा. आता तर फक्त ऑपरेशन सिंदूर केलंय, जर सुधारला नाही ना तू तर तुला आहे ना गाभण करायला पण कमी नाही करणार तो, याची गॅरंटी मी देते तुला. आणि आमच्या ह्यांच्यापेक्षा पण डेंजर ना अमित भाऊजी आहेत बघ, त्यांची जर सरकली ना तुमचा भिकारी स्थान आहे ना जगाच्या नक्षावर कुठं दिसणार पण नाही. मग फिरत बस कुठं तरी शोधत की बाय कुठं गेला कुठं गेला Pakistan माझा, आरते शोधायला पण तू उरणार नाही ना बाबा. आणि शेवटचं सांगते शरीफ, आता जर सुधारला नाही ना एक मिसाईल आहे ना तुझ्या बोच्यातच घालल मी, समजलं ना? शेवटी जाता जाता एक शेर अर्ज करते, अवकात नाही तुझी छोटं ठेव घराचं अंगण, अवकात नाही तुझी छोटं ठेव घराचं अंगण, आणि पुन्हा जर माझ्या सासूरवाडीच्या नादी लागला तर सजवून टाकेल तुझं ढुंगण, लक्षात ठेव.
Luciano. Overlord.